का हो आता बाहेरच बसल्या?
बसले तुमची वाट बघत. दोघं जण गेलते आणि एकटीच आली.
हा ते गाडी पंक्चर झाली ना, मग ते येत आहे.
झाली का पंक्चर?
हा.
काय सांगितलं डॉक्टरनी मग?
काय नाही, सोनोग्राफी केली, पॉझिटिव्ह रिपोर्ट.
पॉझिटिव्ह का?
हां.
बरं झालं आता, दोन तीन वर्ष झालं होतं, बरं झालं आता.
हो ना.
आता काय मुलगा सांगितलं का मुलगी?
तसं काय नाही बोलले ते अजून.
नाही, मुलगा पाहिजे, मुलगी असली तर तिकडं तुमच्या तुम्ही बघा.
म्हणजे?
मग काय, दोन तीन वर्ष झालं ना, कवर मग आता.
अहो मग दोन तीन वर्ष राहिला, आता दिलंय ना देवाने आपल्याला.
पण मुलगा पाहिजे ना वंशाला दिवा.
आता तुम्ही असं काय बोलता, वंशाला दिवा पाहिजे.
मग
मला ना मुलगा असो का मुलगी, मला आई होणं महत्वाचं आहे आई. आणि लोक मला एवढे दिवस वांजुटी म्हणत होते, त्यांचे पण तोंड बंद होतील.
हां, मला काही बी नको सांगू, मला नातू पाहिजे.
आता तुम्ही असं कसं बोलताय?
मग काय,
नातू पाहिजे म्हणजे हे आपल्या हातात असतं का?
तिकडं काही असू नातू पाहिजे.
तुम्ही कोणत्या दुनियात जगताय आई, सांगा बरं. आता मुलगा मुलगीमध्ये फरक आहे का?
आहे ना, वंशाला दिवा लागतो.
आणि मुलगी झाल्यावर काय करणार?
मुलगी झाल्यावर नाही, मुलगाच पाहिजे.
म्हणजे सांभाळणारच नाही का?
नाही, हां, नाही सांभाळणार.
तुम्ही असं कसं बोलता आत्या?
मग तसंच आहे आता,
तसंच आता म्हणजे
वंशाला दिवा लागतो. काय करायचं त्या मुलीचं तरी?
बसा मग तुम्ही वंशाला दिवा करत. मुलगी झाली माझं मी सांभाळन, माझं डोकंच लावायचं नाही तुमच्या सोबत.
का कटाळे का काय?
आणि एवढी तुम्हाला मुलगीचं हे आहे ना, मी माझ्या माहेरी जाऊन राहीन.
होय. अरे काय झालं, काय बडबड चालवली? हा
दवाखान्यात गेलते ना तुम्ही?
हा गेलतो, सोनोग्राफी केली. नाही नाही अगं डॉक्टर म्हणते एकदम व्यवस्थित आहे सगळं, काही काळजी करायची नाही, बाळाची वाढबीड चांगली आहे.
पण आता मुलगा पाहिजे ना.
बघाय कसे बोलता. तेव्हा मुलगी असली का तिकडंच काय करा, काय करायचंय तुम्हाला.
अरे
मग तिथं झाला रुबाब सुरू.
अगं आई, काही कसं बोलते तू?
मग काय,
हा अगं हे बघ, हा कुठल्या काळात जगती तू? मुलगा काय आणि मुलगी काय? तू आजी होणं, मी बाप होणं, तिने आई होणं हे महत्वाचं आहे का नाही?
एक तर तीन वर्षानंतर आपल्याला राहिलंय.
हा, अरे लोकांना होत नाही काही ना बाळ, आपल्याला होतं ते देवाचा आशीर्वाद समजून पादरात घ्यायचं ते.
आपण लय दिवसानं राहिले पण पण मुलगाच पाहिजे ना.
हे बघ काय बोलतंय, यांना समजतंय का?
मुलगाच पाहिजे म्हणजे मुलगी का नको तुला?
पण मुलगाच असावा.
हे बघ, मला माहिती आहे तुझ्या डोक्यात आहे ना त्या जुन्या विचारांचं खुळा अजून बी आहे. मुलगाच पाहिजे, वंशाला दिवाच पाहिजे, म्हातारपणी आपलं नाव चालवणारा पाहिजे, आपल्याला सांभाळणारा पाहिजे, है ना?
हा,
हा, आणि मुलगी काय वाईट आहे का?
मुलगी काय लोकांच्या घरी जाते ती.
हा यांना सून पाहिजे पण मुलगी नाही पाहिजे घरात.
अरे लोकांच्या घरी जाती पण लोकांचं घरच उजळवती ना, तिथं जाऊन बी कोणाच तरी वंशज चालवणार आहे ना ती, कोणाच तरी घरदार वसवणार आहे ना तिथं जाऊन.
अ, मुली काय वाईट असतात का? अगं मुली आजकाल मुलांपेक्षा चांगलं नाव काढते ते आई बापाचं. अगं म्हातारपणात कोण म्हणलं तुला नाही झाला मुलगा, मुलगी झाली तर ती सुद्धा मला सांभाळेन. उलट मी तर म्हणतोय मला मुलगी उद्या पहिली. आणि तू असं कसं काय बोलती मुलगी नको मुलगा पाहिजे? आणि आई तू सुद्धा मुलगीच आहे ना एक.
आहे ना.
आणि तुझ्या घरच्यांनी जर असा विचार केला असता तर तूच जन्मली नसती आज. आज तू नसती तर मी सुद्धा नसतो, ही सुद्धा नसती, काय राहिलं असतं या घरात? हा अगं आज मुली कुठल्या क्षेत्रात मागे आहे? आपल्या देशाची राष्ट्रपती सुद्धा एक मुलगी आहे. क्रिकेट म्हणू नको, पिक्चर म्हणू नको, मालिका बघते ना तू एवढी बटणं दाबू दाबू. आणि त्या तर मुलीच नसत्या, हिरो नुसतं असतं तर हिरोनी काय केलं असतं एकट्यानी? अगं मस्त मुलगा वंशाचा दिवा आहे, पण मुलगी सुद्धा आपल्याला उजेड देणारी पंथी आहे, एवढं लक्षात ठेव. आज कुठल्या क्षेत्रात मुली कमी नाही. आणि हा सरकारचा नियम आहे ना, हम दो हमारे दो, हमारे दो मुलगी झाल्या तरी चालतील मला, काही अडचण नाही. आणि हा हे बघ, देव कोणाला बी मुलगी देत नाही, ज्याची पोसायची ऐपत आहे ना त्यालाच मुलगी देतो, कळलं का?
चालतंय ना.
हा असलं काही खोड डोक्यात घालू नका, काम करा जरा.
हा विचार काढून टाका हातात.
बरं आहे आता याच्या.